नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ब्लाऊजची कटिंग पाहणार आहोत आणि सर्वप्रथम मी तुम्हाला तो ज्या ब्लाऊजची कटिंग करायची आहे तो ब्लाऊज दाखवते. तर हा जो ब्लाऊज आहे तो कस्टमरच्या मापाचा ब्लाऊज आहे आणि हा जो ब्लाऊज आहे हा रेड म्हणजे चॉकलेटी कलरचा ब्लाऊज आहे आणि हा मापाचा ब्लाऊज आहे. तर याच्या आपल्याला ब्लाऊजची कटिंग करायची आहे. तुम्ही टायटल पाहिलंच असेल की आपण कोणत्या मापाचा 38 छातीच्या मापाचा ब्लाऊजची आपण कटिंग पाहणार आहोत. ही कटिंग मी काय करणार आहे, अगोदर आपण पेपर कटिंग करणार आहोत. म्हणजेच हे ब्लाऊज आहे ते आपल्याला अगोदर पेपर कटिंग करून नंतर आपण ब्लाऊज पीसवर कटिंग करणार आहोत. तर व्हिडिओ मैत्रिणींनो लास्टपर्यंत नक्की पहा आणि खूप सोप्या पद्धतीने खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्सने तुम्हाला मी आजचा हा व्हिडिओ म्हणजेच आजची जी कटोरी ब्लाऊजची कटिंग आहे ती खूप सोप्या पद्धतीने खूप सविस्तर आणि खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्सने शिकवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि ज्या मैत्रिणी आपल्या चॅनलवर जर नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकनचं बटन नक्की प्रेस करा. आणि ते का बटन दाबायचं आहे, जर की मी नवनवीन जेव्हा व्हिडिओ टाकेल तेव्हा ते व्हिडिओ सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला ना तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि त्याचबरोबर चला मग काय करूया आपण आजच्या ह्या 36 म्हणजे 38 छातीच्या मापाच्या कटोरी ब्लाऊजची कटिंग पाहूया. ब्लाऊज मेजर आहे ब्लाऊजचं, त्याच्यावरून मेजर घेतल्यानंतर आपण ब्लाऊजची पेपर कटिंग करणार आहोत. तर चला आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, सर्वात अगोदर तुम्हाला मी आता जो आपण blouse cutting केलेला आहे म्हणजे करायचा आहे, ब्लाऊजची कटिंग करायची आहे आणि पेपर कटिंग, तर तो ब्लाऊज मी रेडी केलेला आहे. तो अगोदर तुम्हाला दाखवते कशा पद्धतीने रेडी झालेला आहे. हे पाहू शकता, हा ब्लाऊज ह्या पद्धतीने रेडी झालेला आहे. कटोरीचा शेप वगैरे पण खूप सुंदर आलेला आहे. कटोरीचा आकार जो टक्स आहे तो खूप छान आलेला आहे. ब्लाऊज एकदम फिटिंगमध्ये एकदम परफेक्ट आपलं रेडी झालेला आहे. तर मैत्रिणींनो, असा जर ब्लाऊज तुम्हाला कटिंग करून स्टिचिंग करायचा असेल, आता हा जो ब्लाऊज वेअर केला त्याच्यानंतर खूप सुंदर तो फिटिंगला बसणार आहे. तर मैत्रिणींनो, आपण सर्वप्रथम हे पेपर घेतलेला आहे आणि आपण ब्लाऊजची उंची पाहून घेऊया. 12.5 उंची आहे, छाती 9.5ची आहे, कंबर 33.5 कंबर आहे, बाही लांबी आणि दंडघेर हे मी तुम्हाला बाही कटिंग दाखवणार नाही आहे. ह्या पेपर पॅटर्नमध्ये फक्त समोरील आणि बॅक साईडचा भाग तुम्हाला मी कटिंग करून दाखवणार आहे. आणि जो शोल्डर आणि मोंढा 5.5चा शोल्डर आणि 6चा मोंढा घेणार आहे. तर सर्वप्रथम 12.5 ब्लाऊजची उंची आहे, तर त्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला 1 इंच मार्जिन घ्यायची आहे, म्हणजे 12.5मध्ये 1 इंच अशी 13.5 असे ब्लाऊजची उंची आहे. कधी कधी हा जरी 38 छातीच्या मापाचा ब्लाऊज असला तरीसुद्धा काय होतं, अशा पद्धतीने आपल्याला मार्जिन घ्यायची असते. 12.5मध्ये 1 इंच म्हणजे 13.5 आणि छातीमध्ये आपण 1.5 इंच जास्तीचं घ्यायचं आहे. त्या पद्धतीने काय केलेलं आहे, मी बॉक्स तयार करून घेतलेला आहे. तर मी अगोदर काय करते, हे खालचं जे जास्तीचं आहे ते कटिंग करून घेते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा जो बॉक्स आहे तो परफेक्ट उंचीचा कटिंग करून घेतलेला आहे. त्या अगोदर सर्वात महत्त्वाची गोष्ट अजून एक सांगायची म्हटली तर हा जी बंद बाजू आहे ती माझ्या बाजूने मी घेतलेली आहे. आणि जेव्हा ब्लाऊज आपण स्टिचिंग कटिंग करतो त्यावेळेस डबल फोल्डचा पेपर घेतलेला आहे, कारण की मी बॅक साईडचा भाग किंवा पाठीचा भाग आणि समोरचा भाग एकाच वेळेस कटिंग करणार आहे. शोल्डर घेतलेला आहे पूर्ण 5.5 इंच आणि मोंढा घेतलेला आहे 6 इंच. तर हा पॉईंट काय केलेला आहे मी मोंढा आणि शोल्डरचा ह्या पद्धतीने आखून घेतलेला आहे. छाती घडी आहे 9.5, त्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन. पुन्हा मग आपली पूर्ण घडी झालेली आहे 11 इंचाची. तर ह्या पद्धतीने हे 1.5 इंच आहे ते काय 1.5 इंच आहे ते जास्तीचं शिलाई मार्जिन आहे. तर ह्या पद्धतीने आणि आपण जी गळा रुंदी आहे ती घेणार आहोत 2.25 इंच आणि खालच्या बाजूने गळा रुंदी घेणार. जी खालची गळा रुंदी असते ती आपण किती घ्यायची असते. आता हा ब्लाऊजचा पुढचा गळा मी मोजला नव्हता, तर तुमच्या देखत ब्लाऊजचा समोरील गळा मी मोजून घेते. तुम्ही पाहू शकता ब्लाऊजचा समोरीलचा गळा 5.75 इंचाचा आहे. तर मी आपलं 5.75 आणि वरती अर्धा इंच असं 6.25चा गळा रुंदी घेणार आहे, म्हणजे गळा उंची घेणार आहे, सॉरी गळा उंची. आणि खालच्या बाजूने 2.5 इंच गळा रुंदी आणि असा तिरका भाग म्हणजे तिरकी रेष मारून घ्यायची आणि गळ्याचा गोलाकार आखून घ्यायचा आहे. तर ह्या पद्धतीने गळ्याचा पण आकार एकदम व्यवस्थित रेडी झाला आहे. आता आपली जी आहे क्रॉसपट्टी ती 3.5 आणि ते 3 आणि 2.5ची घ्यायची, 3 आणि 2.5 इंचाची. आणि त्याला खाली असा थोडासा गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपलं जेव्हा ब्लाऊज फिटिंगला एकदम छान बसतो, कटोरीवर चढली जात नाही आणि याला कटोरीला आकार पण छान येतो. तर आपल्या कटोरीचा आकार आहे 6 इंच, मोंढ्यातून 2.5 इंचावर एक अगोदर पॉईंट काय करायचा आखून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर मोंढ्याचा पहिला आकार आणि दुसरा आकार हा पहिला आकार 1 इंच आणि दुसरा आकार 1.5 इंच ह्या पद्धतीने आकार टाकून घ्यायचे किंवा मारून घ्यायचे. त्यानंतर ही आपण 6 इंचाचं जे घेतलेलं आहे कटोरीचा आकाराचा, जेवढी कटोरी आहे आपली 6 इंचाची तेवढी पॉईंट टाकून घेतला आणि ही एक सरळ रेषा आखून घेतली. म्हणजे आपल्याला कसं थोडंसं जजमेंट येतं की आपल्या कटोरीचा आकार कसा यायला पाहिजे. तर मग मी 2.25 इंचावर एक पॉईंट टाकून घेतलेला आहे. हा पॉईंट कशासाठी आखायचा, तर आपल्या कटोरीला जर व्यवस्थित आपल्याला शेप देता यावा यासाठी थोडासा गोलाकार शेप कशा पद्धतीने दिला गेला पाहिजे ते जर तुम्हाला समजावं यासाठी मी काय केलं, एक रेषा आखून घेतली आणि व्यवस्थित गोलाकार आखून घेतला आहे. तर पहा आपण जे अगोदर काय करू, मागच्या मोंढ्याचा आकार कटिंग करून घेऊया. त्यानंतर हे बॅक साईडचा पार्ट आहे तो वेगळा करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, आता समोरील पार्ट जे काय करायची क्रॉसपट्टी वगैरे कटिंग करून घ्यायची. हे दोन्ही पार्ट आपले पाठीमागचा पुढचा रेडी झाला. आता आपण काय करू, सर्वप्रथम ही जी क्रॉसपट्टी आहे ती कटिंग करून घ्यायची. आता याच्यामधून आपल्याला थोडीशी जास्तीची कटिंग करून घ्यायची आहे. तर आता पहिल्या मोंड्याचा आकार 1 इंचावरून असतो की नाही, मग 1 इंचावरून कटिंग करून घ्यायचं आहे. पुढचा गळासुद्धा व्यवस्थित आपण ज्या पद्धतीने आखला आहे त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. आणि ही कटोरीसुद्धा एकदम व्यवस्थित कटिंग करायची आहे, कारण की तीच आपल्याला दुसऱ्या पेपरवर वाढवून घ्यायची आहे. तर आपला साईड पॅटर्न रेडी झालेला आहे. तर त्याचनंतर मैत्रिणींनो ही कटोरी आहे ती वाढवून घ्यायची आहे. हा जो बॅक साईड आणि कटोरी हे रेडी झाले. आता आपल्याला काय करायचं, हीच कटोरी ठेवून आपल्याला वेगळी अशी म्हणजेच आपल्याला blouse cutting करायचं आहे की नाही, त्यासाठी ही कटोरी वाढून घ्यायची. आता ही कटोरी वाढवण्याची पद्धत कशी, तर मी काय करणार आहे, दोन्ही बाजूने 1.5-1.5 इंचाने ही कटोरी वाढवून घेणार आहे. आणि सर्वप्रथम काय करणार आहे, जी कटोरी आपल्याला आता पेपर कटिंगमध्ये निघालेली आहे तीच कटोरी काय करायची आपल्याला चौबाजूने जशी आहे तशी आखून घ्यायची. आणि ही आहे तशी आखून घेतली. आणि आता आपल्याला काय करायचं, दोन्ही बाजूने 1.5-1.5 इंचाचा पॉईंट आखून घ्यायचा, ह्याही बाजूने आणि ह्याही बाजूने 1.5 इंचाचा अशी ही पॉईंट आखून घेतली. आणि त्या दोन्हीचा मध्य करायचा आहे आणि वरच्या बाजूने अर्धा इंच आणि जे आकार आहे आपण जिथं हुकपट्टी लुकपट्टी लावतो तिथं आपल्याला काय करायचं आहे, 1.25 इंच घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कटोरीचा आकार घ्यायचा आहे आणि खालीच्या बाजूने फक्त आपल्याला अर्धा किंवा 0.75 इंच जास्त असं गोलाकार घ्यायचा आहे आकार. आणि आपली झाली कटोरी वाढवून. एकदम सोपी पद्धत आहे. खूप जण काय करतात, खाली बाजूने 1.5 इंचावर वाढवतात, तसं न करता आपण का 0.75 इंचावरून सुद्धा आपली कटोरी वाढवून खूप छान अशी आपली ती रेडी होत असते. तुम्हाला पुन्हा एकदा मी दाखवते, ही कटोरी अशा पद्धतीने आपली रेडी झालेली आहे. आणि ही जी आपली क्रॉसपट्टी आहे ती आपण जेव्हा पेपर कटिंग किंवा आपण ब्लाऊज पीस घेतो त्याच्यावरती आपल्याला 0.75 इंचानी जास्तीची वाढवून घ्यावी लागते. तर 1.5 इंचाचा टक्स टाकायचा आहे आणि वरच्या बाजूने 2.5 इंच असं टक्सची उंची आणि रुंदी घ्यायची. रुंदी 1.5 इंच आणि उंची 2.5 इंच, 2 इंचसुद्धा उंची घेतली तरी चालेल, कारण की ब्लाऊजची उंची छोटी असल्यामुळे. तर पहा मैत्रिणींनो, आता हे कटोरी अशा पद्धतीने आपली रेडी होणार आहे. खूप छान पफ आलेला आहे आणि ही खूप छान अशी आपली ही कटोरी रेडी होत असते. आता आपल्याला काय करायचं आहे, हीच कटोरी वगैरे पॅटर्न ठेवून आपल्याला ब्लाऊज पीस कटिंग करून घ्यायचा आहे. हा रेग्युलर यूजचा ब्लाऊज पीस आहे, तरीसुद्धा मला वाटलं की तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर केला पाहिजे. जरी छोट्या माप, जरी म्हणजे साईज मोठी म्हणजे 38 छातीचा जरी मापाचा ब्लाऊज असला तरीसुद्धा पाहू शकता जे पॅटर्न आपण आता कटिंग केले ती पॅटर्न ठेवूनच मी सर्व हे आखून घेतलेले आहे चौबाजूनी. आणि क्रॉसपट्टीमध्ये सुद्धा खालच्या बाजूने मी काय केलेलं आहे, 0.75 इंच वाढवून घेतलेलं आहे. आता हे काय करते मी एकदम व्यवस्थित कटिंग करून घेणार आहे आपण ज्या पद्धतीने आखून घेतलेलं आहे खडूच्या साहाय्याने. तर पहा मैत्रिणी, सर्व पार्ट्स आपले एकदम रेडी कटिंग करून माझे झालेले आहेत. मैत्रिणी, तुम्ही जर हा व्हिडिओ पूर्ण पाहिला असेल तर तुमचं खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असतील तर आपल्या चॅनलला काय करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका आणि कमेंट्स नक्की करायला.